वैजापूर शहरातील जुन्या बस स्थानक परिसरात चाऊस कॉम्प्लेक्सच्या शेजारी असलेल्या आदिवासी भिल्ल समाजाच्या वसाहतीमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून नागरी सुविधांचा अभाव आहे. या वसाहतीतील त्रस्त महिला आणि नागरिकांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष जुबेर चाऊस यांची भेट घेतली. या परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था असून स्वच्छतेच्या अभावामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. पावसाळ्यात तर ही परिस्थिती अधिकच बिकट होत असते. पावसाचे पाणी निचऱ्याची सोय नसल्याने वसाहतीमध्ये पाणी तुडुंब असते, ज्यामुळे डास, कीटक आणि अन्य रोगराई वाढून नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. लहान मुले, महिला आणि वृद्ध नागरिक या अस्वच्छतेमुळे सतत आजारी पडत असून त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. या वसाहतीमधील त्रस्त महिला आणि नागरिकांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष जुबेर चाऊस यांची भेट घेतली. जुबेर चाऊस यांनी त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आदिवासी वसाहतीला भेट दिली असता वास्तव समोर आले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी नगर परिषदेत जाऊन प्रशासनासमोर सर्व समस्या मांडल्या. नगर परिषदेने तातडीने या वसाहतीमध्ये जल निस्सारण व्यवस्था, रस्त्यांची दुरुस्ती आणि बांधकाम, नियमित स्वच्छता मोहीम, वीज पुरवठा आणि अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी जुबेर चाऊस यांनी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.